TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोणावळ्यात फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या एका ग्रुपमधील युवकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यामुळे त्यातील एका पर्यटकानं रागाच्या भरात डोंगर माथ्यावरून थेट खंडाळ्यातील राजमाची पॉईंट येथील खोलदरीत धोकादायक कड्यावरून खाली उतरण्याचा जीवघेणा प्रयत्न केला. सुदैवानं राजमाची पॉईंट खालून जाणाऱ्या एक्सप्रेस हायवेवर दरड कोसळू नये यासाठी लावण्यात आलेल्या लोखंडी जाळीचा आधार त्याला मिळाला. त्यामुळे तो सुखरूप खाली रस्त्यापर्यंत उतरू शकला. राजमाची पॉईंटवरून एक युवक उतरत असल्याची बातमी पसरली. एक युवक धोकादायकरित्या दरीत उतरला असल्यामुळे खळबळ माजली आहे. त्यामुळे या तरुणाला बाहेर काढण्यासाठी लोणावळा शिवदुर्ग बचाव पथकानं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्याच्यासाठी शोध मोहीम राबवली. मात्र हा तरुण खाली उतरून गेल्याचं समजल्यानं ही मोहीम थांबवण्यात आली. संबंधित पर्यटकाला खंडाळा बोरघाट दस्तुरी महामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्याला समज देऊन सोडून दिले. या घटनेत संबंधित पर्यटक सुखरूप असला तरीही त्याचा हा जीवघेणा प्रयत्न त्याच्या जीवावर बेतू शकला असता. तसेच त्यामुळे इतर लोकही अडचणीत आले असते. या प्रकाराची चर्चा परिसरात रंगली होती. तो पर्यटक आणि ग्रुपमधील इतर जणांमध्ये वाद का निर्माण झाला याचं कारण समोर आलं नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.